इथला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम येतो की हे जे सगळे लोकेशन्स आहेत ते अगदी दुर्गम भागातले आहेत. तर मुळात म्हणजे एकदा तुमचा ॲक्शन रोल वगैरे झाला की मी विनीत राहत नाही तर मी प्रदीप होऊन जातो. खूप जण असे म्हणतात की तुझे जे अभिनय असतो तो अगदी सहज येतो, तुझे हातवारे म्हण किंवा काय ते अगदी सहज येतात. त्यामुळे त्या गोष्टी होत गेल्या. कॅमेरावर दिसतं की काय, पण त्याच्या मागं जे काय चाललंय, अगदी अख्खी जी प्रोडक्शन टीम आहे, इव्हन नितीन सर वगैरे, कधी कधी आम्हाला हातापाया सुद्धा पडायला लागतं की नाही मावशी काही नाही, तुमचं घर व्यवस्थित लावून देतो.
हं. हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. आपल्या आठवी-अ या वेबसिरीजला तुम्ही खूप प्रेम देता. त्याच वेबसिरीजमधला प्रदीप म्हणजेच विनीत माझ्यासोबत आहे. कसा आहेस?
खूप छान.
<chuckles> पण विनीत इथे फक्त अभिनय करत नाही. विनीत प्रोडक्शनही सांभाळतो आणि विनीत कास्टिंगही करतो. पण विनीत, मन कुठे रमतं?
खरं तर ॲक्टिंगला जास्त मन रमतं.
<chuckles> पण कास्टिंग करताना मला एक सांगायचं की अभ्याचं कास्टिंग तू केलंय.
<chuckles>
तुझे केस कर्ली होते म्हणून कर्ली केसांचा मुलगा शोधलायस की कसं झालंय?
नाही, जेव्हा सरांनी आमचं डिस्कशन झालं होतं की आभ्या कॅरेक्टर हे असं असं असेल तसं शोधत होतो आणि अगदी मी आलं नाही.
हं.
शेवटचे जेव्हा 3 दिवस बाकी होते, जेव्हा प्रॅक्टिस चालू होणार होती तालीम, त्यावेळेला एक पुण्यावरून ऑडिशन आली.
हं.
ती सरांना लगेच फोन केला की तुम्ही ऑनलाईन नाही आहे सर, ती बघा आणि मला तो परफेक्ट वाटतो.
हं.
सरांनी बघितलं आणि मग त्याला डन केलं. <chuckles>
पण तुम्ही अगदीच सेम वाटता असं कोणी बोललंय तुम्हाला?
हो, खूप जण म्हणाले.
<laughs> पण मला अजून एक सांगायचंय तुम्हाला की अतिशय उत्तम पद्धतीने प्रोडक्शन सांभाळणारा कोरीपाटी प्रोडक्शन मधला एकमेव कार्यकर्ता.
<laughs>
हा?
प्रतीक.
<chuckles> मी तुझं बोलते.
माझं <laughs> म्हणजे मला समजलं नाही की काय म्हणायचंय.
<laughs> किती प्रॉब्लेम्स येतात, कारण का जे मी पाहिलंय आल्यापासून की शाळा ठीक नव्हती, शाळा दुरुस्त केली, अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तुम्ही सिंगल हँडेडली करताय, तर किती अडचणी आल्यात?
बरोबर. खरं तर इथला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम येतो की हे जे सगळे लोकेशन्स आहेत ते अगदी दुर्गम भागातले आहेत.
हं.
म्हणजे इथं गाडी नीट जाऊ शकत नाही किंवा काय अशा भागातले. त्यामुळे तिथली माणसं सुद्धा हँडल करतात. कारण नाही म्हणलं तरी आपण जे जातो, आपले अंगावरचे कपडे वगैरे, त्यांना आपण शहरी वाटतो.
हं.
त्यामुळे त्या माणसांसोबत डील करताना अगदी त्यांच्या लेवलला जाऊन की काका मावशी असं काही नाही. म्हणजे कॅमेरावर दिसतं की काय, पण त्याच्या मागं जे काय चाललंय, अगदी अख्खी जी प्रोडक्शन टीम आहे, इव्हन नितीन सर वगैरे, कधी कधी आम्हाला हातापाया सुद्धा पडायला लागतं की नाही मावशी काही नाही, तुमचं घर व्यवस्थित लावून देतो.
हं. <chuckles>
मेन जे आपण लोकेशन डन करतो ना, त्या माणसांना आपल्याला खूप जास्त हे करायला लागतं.
हो.
कारण काय होतं, जर 12 तासाची जर शिफ्ट असेल तर ती 12 तास फॅमिली कुठं राहणार, त्यांचं नियोजन काय आहे ते, या गोष्टी बघायला लागतात.
हं.
कधी कधी फॅमिली म्हणते की नाही तुम्ही काल खूप त्रास दिला, आज दुसरं घर बघा, मग त्यांच्याशी पुन्हा बोलायचं.
हं. हं.
लोकेशनचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होतो. त्यानंतर जर बाहेर जेव्हा आपण बाहेर पडतो आउटडोअरला, ह्याच्या परमिशन वगैरे असतात त्या सगळ्या त्याच टायमिंगमध्ये घ्यायला लागतात. किंवा आता आजचं आपण ठोसेघरमध्ये इथं जर लाईट पाहिजे तर लाईटचं कनेक्शन घ्या, हे सगळे प्रोडक्शनला आहेत, त्यामुळे ती लाईट आम्हाला घेऊन द्या.
हं. हं. हं.
असे खूप प्रॉब्लेम आहेत, सांगितले तर सर म्हणतील करू नकोस आता. <laughs>
पण जरा सीरीजकडे वळूया. प्रदीप हे कॅरेक्टर सगळ्यांनाच आवडतंय. फार डीप कॅरेक्टर आहे, फार मनातलं बोलतो, सोप्या भाषेत बोलतो. विनीत तसाच आहे का प्रदीपचे काही गुण विनीतमध्ये आहेत?
तसं प्रदीप कॅरेक्टरबद्दल मी सांगतो की नितीन सरांनी सुरुवातीला सांगितलं की हे कॅरेक्टर विनीत माझं कॅरेक्टर आहे आणि तू ते कॅरेक्टर 100% करशील अशी मला खात्री आहे. तर सर म्हणलं सर हरकत नाही, कारण प्रोडक्शन प्लस मला हे सांभाळायचं आहे, म्हणून मी प्रयत्न करत गेलो. मग त्याच्यामध्ये एक साधी मी गोष्ट बघितली की फक्त प्रदीपचं बॅकग्राऊंड काय आहे आणि पुढं डायलॉग त्याच्यामध्ये सीन वाईज कसे कसे वाढत जातात ते समजून घेतलं. आणि राहिला तुमचा प्रश्न की प्रदीप आणि विनीतमधला, तर नक्कीच मी तसा नाहीये.
नाही.
मी खूप म्हणजे माझी चिडचिड होती भयंकर आणि नाहीये म्हणजे प्रदीप तर तसा नाहीये, फक्त हा विचार तो ज्या पद्धतीने करतो फॅमिलीच्या बाबतीत किंवा काय आहे, मी तसा
मग प्रदीपच्या आयुष्यात कोणी आहे जशी आहे तसं विनीतच्या आयुष्यात कोणी आहे का?
आहे. <laughs>
म्हणून इतके छान सीन होतात.
हो.
<laughs> पण या लहान मुलांसोबत विनीत काम करतानाचा अनुभव काय?
<laughs>
कारण का लहान मुलांना जसं तू कॅमेऱ्याच्या मागे सांभाळून घेतोस तसं कॅमेरा पुढेही सांभाळावं लागतंय.
बरं.
त्यांना काही लागलं, त्यांना खायला हवंय, पाणी हवंय, ते तू सगळं करतोस. पण ज्या कॅमेऱ्याच्या समोर असताना त्यांच्याच ॲक्शनला रिॲक्शन करणं, कधीतरी ते चुकतात, चिडचिड होणं स्वाभाविक आहे, पण तू तिथे कसं सांभाळून घेतोस?
त्यावेळेला खरं तर म्हणजे त्या मुलांकडून शिकण्यासारखी गोष्ट ना, म्हणजे एकदा तुम्ही या टप्प्यामध्ये आला की तुमच्या डोक्यात हवा जायला चालू होती, मग तुम्ही उगीच पाणी मागायचं किंवा सोबत जे आर्टिस्ट असतील त्यांना हे करायचं. तर मुळात म्हणजे एकदा तुमचा ॲक्शन रोल वगैरे झाला की मी विनीत राहत नाही तर मी प्रदीप होऊन जातो. त्यामुळे त्या कॅरेक्टरशी माझा फक्त संदर्भ आहे. मग आता समोर जर आभ्या असेल तर तो आभ्याच आहे, तो अथर्व नाहीये. त्यामुळे त्यांच्या काय ॲक्शन वगैरे चुकल्या तर त्यांना समजून सांगतात. आणि खरं तर या मुलांकडून मला बरंचसं शिकायला मिळतं की किती म्हणजे आपण कधी कधी ओव्हर ॲक्टिंग करतो, पण ही मुलं अगदी निरागसपणे ज्या साध्या रिॲक्शन वगैरे देतात की असं वाटतं की याला हे नव्हतं द्यायला पाहिजे, हे करायला पाहिजे होतं आपण.
हो, हो. अगदीच. मग तुझा आवडता सीन कोणता आहे? प्रदीपचा कोणता आवडता सीन आहे जो तुला प्रचंड भावला?
आई माझ्याशी बोलत नसती आणि आईला मी घास भरवायला जातो, कारण खरं तर त्यावेळेला असं झालं की आता बरेच दिवस इकडंच आहे मी आणि इकडं रेंज नाही, काही नाही आणि मला आईशी माझ्यासुद्धा बोलता आलं नाही, त्यामुळं मला त्यावेळेला आईची जास्त आठवण आली.
मग तो सीन छान झाला जो आम्ही पाहिलाय, म्हणजे एडिट करताना आम्ही पाहिलाय.
हो. Yes, yes.
<laughs> पण आता जर मी विनीतला हा प्रश्न विचारते की या व्यतिरिक्त, म्हणजे आठवी-अ व्यतिरिक्त विनीत बरंच काही काही करत असतो. तू नाटकांमध्ये काम करतोस, तू वेगळ्या कोणत्या डिपार्टमेंटमध्ये काम करतोस. अजून मला तुझी जर्नी सांग ना, याच्या व्यतिरिक्त आम्ही तुला कुठे बघू शकतो?
जर मला जर दुसरीकडे बघायचं असेल कुठं तर सहसा मी नाही दिसणार कुठंच, कारण मी खूप एक म्हणजे ठराविक एक 4-5 मित्र, माझी फॅमिली अशामध्ये मी जास्त रमणार आहे. पण मी शक्यतो जास्त म्हणजे जर कुठलं एखादं जर काम आलं आणि त्यावेळेला जर नाटक असेल, शक्यतो जे काम पहिलं आले त्याला मी जास्त हे करतो. पण जर नाटक आणि जर असं जर क्षेत्र असेल की कॅमेराचं, तर मी पहिल्यांदा नाटक जास्त हे करतो. त्यामुळे जर नाटकाच्या प्रयोगामध्ये वगैरे बघता येईल जास्त करून.
पण हा किडा कुठून आलाय अभिनयाचा? कारण काय असतं, घरी कोणी नाहीये या बॅकग्राऊंडमधलं. घरी सांगणं की मला या क्षेत्रात करायचंय, घरच्यांची काय रिॲक्शन आहे आणि ही सुरुवात कुठून झाली?
खरं तर माझे वडील ह्या म्हणजे बाबांनी पण असं कधी अभिनय वगैरे कुठल्या गोष्टी केलेल्या नाहीत. पण बाबा एक ॲक्टर आहेत खूप चांगले. म्हणजे लहानपणापासून की घरात अगदी जुनी काळी म्हणजे आई मला म्हणते की जुन्या काळातली जी गाणी आहेत विनीत, हे तू ऐकणारी तिसरी पिढी आहे. म्हणजे आईची आई ऐकायची हे ते.
ओके.
मग तेव्हापासून एक आपल्या महाराष्ट्रातल्या संगीताचा एक नाद म्हणा किंवा बाबा भरपूर इंग्लिश पिक्चर वगैरे बघायचे, मग त्याची मिमिक्री घरात, comedy पिक्चर बाबांना त्याची मिमिक्री हळूहळू करत. नंतर माझी मोठी बहीण आहे गायत्री, ती होती नाटकामध्ये, मग तिच्यासोबत जायचं, हळूहळू आवड व्हायला लागली. आणि एक जेनेटिक असेल ते अंगामध्ये, त्यामुळे सहज अभिनय. म्हणजे खूप जण असे म्हणतात की तुझे जे अभिनय असतो तो अगदी सहज येतो, तुझे हातवारे म्हण किंवा काय ते अगदी सहज येतात. त्यामुळे त्या गोष्टी होत गेल्या. नंतर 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 हळूहळू नाटकामध्ये एकांकिकेमध्ये काम करत लागलो, कॉलेजला युथ फेस्टिवल वगैरे करायला लागलो. हळूहळू ती कामं बघून तिथल्यांनी बाहेर मला ऑफर करायला लागली की असं कर तसं कर वगैरे ते. नंतर कोरी पाटीला जॉईन झालो आणि तिथून हा प्रवास मग जो चालू झालाय तो आता अजिबात थांबत नाही आणि थांबू पण नाही.
अगदीच. तो थांबू नये, पण ना हा शेवटचाच प्रश्न आहे. मी नेहमी कलाकारांना विचारते ना, तेव्हा ते असं म्हणतात की आम्ही या भूमिकेतून हे शिकलो, आम्ही हे घेऊन घरी गेलो. एक प्रत्येक भूमिका साकारल्यानंतर जेव्हा पॅकअप होतं आपण काहीतरी घरी घेऊन जातो की आपण आपल्यासोबत त्या भूमिकेतला एखादा गुण घेऊन जातो. प्रदीपचा एखादा गुण जर विनीतला कायमस्वरूपी सोबत ठेवायचा आहे तर तो कोणता ठेवशील?
प्रदीपचा जर एखादा गुण जर त्याचा जर म्हणजे नेहमी लक्षात ठेवायचा आहे तर प्रदीप हा प्रचंड संयमी आहे. प्रचंड म्हणजे प्रचंड संयमी. आणि त्याचा असा मला नाही वाटत की कुठला गुण सोबत घेऊन जावासा आहे किंवा काय, कारण त्याची जी घरच्यांबद्दलची काळजी आहे, त्याला आईबद्दल जे वाटतं किंवा तो सारखी आप्पांची चौकशी, आप्पा अजून कुठंच दिसले नाहीत पण तो आप्पांचं की आप्पांनी नाही का पैसा, आप्पा आप्पा, त्याला भावाबद्दल काय, ते सगळे गुण आहेतच. त्यामुळं मला असं नाही वाटत की एखादा गुण घरी घेऊन जावं. पण आता सारखं ते प्रदीप कॅरेक्टर डोक्यात असून असून प्रदीप सारखं मी वागायला लागलो एवढं तरी मला जाणवतं.
अगदीच. पण प्रदीप हे कॅरेक्टर प्रेक्षकांच्या मनात फार छान आणि मोठं घर करतंय, कारण आपल्या आयुष्यात कधीतरी प्रदीपसारखा मित्र किंवा प्रदीपसारखा भाऊ असावा, जो प्रत्येक वेळेला अभ्याला जसा समजून घेतो तसा आपल्याला समजून घ्यायला हवा, असं प्रत्येकाच्या आयुष्यात असावा, म्हणून हे कॅरेक्टर खूप भावतंय. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील, आठवी-अ या वेबसिरीजवर इतकं प्रेम करतंय?
खूप खूप धन्यवाद, तुम्ही आठवी-अ वरती एवढं सगळं प्रेम करताय. पुढंही जाऊन सिरीज खूप मोठी होणार आहे. तुमचं प्रेम असंच आमच्या टीमवरती राहूया आणि नक्की आम्ही तुमचं मनसोक्त मनोरंजन करत राहू.
अगदीच. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत मी मज्जा गर्ल अंकिता तुमच्या लाडक्या प्रदीप सोबत घेते तुमचा निरोप. Bye bye.
नमस्कार. आपली आठवी-अ ही web series संपली असली तरी
आम्ही घेऊन येतोय दहावी.
तोपर्यंत नक्की बघा.
आमची पुढची web series.
आणि itsmajja YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.